रात्रीची शेवटची फेरी म्हणजे ST कंडक्टरसाठी काही नवीन नव्हतं, पण ती नेहमीच थोडी वेगळी वाटायची. दिवसभर चाललेल्या आवाजांनी, माणसांनी आणि उन्हाने थकलेली बस जणू या फेरी स्वतःलाच ओढत चालत असे. डेपोमधल्या पिवळसर ट्यूबलाईट खाली उभी असलेली बस पाहिली की नेहमी वाटायचं ही फक्त एक फेरी नाही, तर दिवसाचा शेवट आहे. मी गेली 16 वर्ष STमध्ये होतो. या काळात असंख्य रस्ते पाहिले होते, असंख्य माणसं भेटली होती. सकाळच्या गडबडीतून रात्रीच्या शांततेपर्यंत प्रत्येक वेळेचा वेगळा स्वभाव असतो आणि 10:30ची ही फेरी त्या सगळ्यात सर्वात वेगळी. यावेळी बसमध्ये चढणारी माणसं कमी बोलकी असतात, त्यांच्या चेहऱ्यावर थकवा असतो, डोळ्यांत घरी पोहोचायची घाई. त्या दिवशीही तसंच होतं. मी पिशवी सीट खाली ठेवली, तिकीट मशीन तपासलं, कागद नीट बसले आहेत का ते पाहिलं. सगळं रुटीन होतं, इतकं की हात आपोआप काम करत होते. ड्रायव्हर शंकर नेहमीसारखा शांत होता. फारसं बोलणं नाही, फक्त रस्ता आणि समोरचा अंधार एवढंच त्याचं विश्व. बस डेपोच्या बाहेर पडली आणि लगेचच शहराचे शेवटचे दिवे मागे पडू लागले. पहिल्या थांब्यावर 2-3 प्रवासी चढले. कोणी मोबाईलमध्ये डोकं घातलेलं, कोणी खिडकीबाहेर पाहत शांत बसलेलं. तिकीट फाडताना मशीनचा क्लिक क्लिक आवाज बसच्या इंजिनाच्या गडगडाटात अगदी मिसळून गेलेला. रात्रीची बस म्हणजे वेगळी शांतता, आवाज कमी, हालचाल कमी. मध्ये मध्ये रस्त्याच्या कडेला दिसणारी एखादी टपरी, एखादा कुत्रा आणि मग पुन्हा अंधार. या अंधाराची सवय होती, त्यामुळे मनात कुठलीही भीती नव्हती, फक्त थकवा. तिसरा थांबा आला तेव्हा बस जवळजवळ रिकामीच होती. हा थांबा फारसा वापरात नव्हता. एक जुना लोखंडी फलक, त्यावर थोडीशी गंजलेली अक्षरं आणि बाजूला एक मोठं झाड. दिवसा क्वचितच कोणी उभं असायचं आणि रात्री तर कधीच नाही. मी दाराजवळ उभा राहून बाहेर पाहिलं. कोणीच नव्हतं. शंकरनं ब्रेक न दाबता बस पुढे नेली.
त्या क्षणी काहीच वेगळं वाटलं नाही. हा थांबा नेहमी असाच असायचा. पण त्या रिकाम्या जागेकडे पाहताना क्षणभर एक विचार मनात आला. जणू हा थांबा फक्त दिसायला रिकामा आहे, प्रत्यक्षात इथे काहीतरी थांबलंय. तो विचार लगेच झटकून टाकला. ड्युटी करताना असे विचार येतातच. पुढचा थांबा जरा गजबजलेला होता. बसमधली दोन माणसं उतरली आणि एक आजोबा बसमध्ये चढले. त्यांचं चालणं संथ होतं, चेहरा थकलेला. मी तिकीट विचारलं. त्यांनी शांत आवाजात शहराचं नाव सांगितलं. तिकीट दिल्यावर ते खिडकीजवळ बसले आणि बाहेर पाहू लागले. बस पुढे निघाली तसं आजोबांनी मागून हलक्या आवाजात विचारलं, आज फार उशीर झाला वाटतं. मी सहज उत्तर दिलं, शेवटची फेरी आहे. ते काही क्षण गप्प राहिले. खिडकीबाहेर अंधार पाहत त्यांनी मग एवढंच म्हटलं, पुढच्या थांब्यावर बस थांबवू नकोस. त्यांच्या आवाजात भीती नव्हती, पण एक ठामपणा होता. मी कारण विचारायच्या आधीच त्यांनी पुन्हा खिडकीकडे पाहिलं. तसे मी हसतच म्हटलं, अहो रात्री कोणी नसतं तिथे. तेव्हा त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलं, म्हणूनच सांगतोय. हे शब्द माझ्या मनात थोडेसे रुतले, पण त्यावेळी मी त्याकडे फार लक्ष दिलं नाही. अशा गोष्टी एसटीमध्ये नेहमी ऐकायला मिळतात. कोणाचा अनुभव, कोणाची भीती, तर कोणाची समजूत. रस्ता आता एकाकी झाला होता. दोन्ही बाजूला शेतं, मध्येच एखादं झाड. बसची हेडलाईट पुढचा रस्ता उजळवत होती, पण त्या पलीकडे सगळं काळोखात बुडाल्यासारखं. त्या काळोखात डोळे रुतून बसले की अनेकदा भास होतात हे मला माहीत होतं. आणि मग तो थांबा आला. तोच फलक, तेच झाड. शंकरनं नकळत ब्रेक दाबला. मी दाराकडे पाहिलं. कोणीच नव्हतं. तरीही क्षणभर मला वाटलं जणू कोणीतरी तिथे उभं आहे. अगदी क्षणभरासाठी. डोळ्यांचा भ्रम असेल असं स्वतःला समजावलं. मी शंकरला म्हणालो, कोणी नाही, चल रे. शंकरनं काहीच उत्तर न देता बस पुढे घेतली. मागून आजोबांचा आवाज आला, बरं झालं. त्या रात्री घरी गेल्यावर मी त्या थांब्याचा फारसा विचार केला नाही. जेवण केलं, थकलेला असल्यामुळे लवकर झोपलो. पण झोप लागायच्या आधी त्या फलकाचं चित्र डोळ्यांसमोर आलं. झाडाखाली उभा असलेला रिकामा थांबा.
रिकामा, पण तरीही अस्वस्थ करणारा. पुढच्या दिवशी पुन्हा ड्युटी होती. संध्याकाळपर्यंत सगळं नेहमीसारखं. रात्रीची 10:30ची वेळ झाली आणि मी पुन्हा त्याच बसमध्ये बसलो. शंकर पुन्हा ड्रायव्हर सीटवर. तीच शांतता, तोच अंधार. बस निघाली. पहिले थांबे नेहमीसारखे, पण तिसऱ्या थांब्याजवळ पोहोचताच मनात नकळत ताण आला. मी दाराकडे पाहिलं, पुन्हा कोणीच नव्हतं. तरी त्या रिकाम्या जागेकडे पाहताना मन थोडंसं थांबलं, जणू काही अपेक्षा करत होतं. त्या दिवशी एक आजोबा बसमध्ये चढले. वेगळे होते, पण बोलण्यात तोच सूर. पुढच्या थांब्याबद्दल काहीतरी बोलायचं आणि मग गप्प बसायचं. जणू सगळ्यांना माहीत होतं, पण कोणी स्पष्ट सांगायचं नाही असं ठरवलं होतं. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी हे सगळं पुन्हा पुन्हा घडत राहिलं. तोच थांबा, तीच वेळ, तीच अस्वस्थता. अजून काहीही घडलं नव्हतं, तरीही मनावर एक भार बसायला लागलेला. काहीतरी घडणार आहे ही जाणीव हळूहळू वाढत होती. आणि मग एका रात्री त्या थांब्याजवळ बस थांबत असताना मला पहिल्यांदा असं वाटलं की या वेळेला काहीतरी वेगळं आहे. दार उघडताना हवेचा एक थंड झोत आत आला. त्या थंडीतही काहीतरी विचित्र होतं. मी बाहेर पाहिलं. त्या क्षणी पहिल्यांदा मला वाटलं की मी एकटा नाही. त्या रात्री हवेत काहीतरी वेगळंच होतं. थंडी नव्हती, पण अंगावर शहारे येत होते. बस थांब्याजवळ थांबली, दार उघडलं आणि काही क्षणांसाठी सगळं स्थिर झाल्यासारखं वाटलं. इंजिन चालू होतं, लाईट लागलेले होते, पण त्या जागेत एक विचित्र शांतता पसरलेली. जणू आवाजालाही आत यायची परवानगी नव्हती. मी बाहेर पाहिलं, आत काहीच दिसलं नाही. तोच फलक, तेच झाड, तोच अंधार. आणि मग डोळे जरा वेळ जास्त रोखून पाहिल्यावर मला जाणवलं की त्या झाडाखाली कोणीतरी उभं आहे. अगदी हलकसं, अस्पष्ट, जणू अंधारात मिसळलेली एक सावली. दार उघडच होतं. मी काही बोलायच्या आतच ती सावली हलली आणि बसकडे आली. ती एक बाई होती. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. केस नीटनेटके, कपडेही चांगले, सगळं अगदी साधं होतं. पण तरीही काहीतरी चुकीचं वाटत होतं. ती बसजवळ आली, पायऱ्या सावकाश चढली आणि सरळ मधल्या सीटवर जाऊन बसली. मी काही क्षण तसाच उभा राहिलो. मग आपोआप तिकीट मशीनकडे हात गेला. कुठपर्यंत? मी विचारलं. तिनं माझ्याकडे पाहिलं, पण खरं तर तिची नजर माझ्यावर थांबलीच नाही. जणू माझ्या मागे काहीतरी आहे असं वाटून ती तिकडे पाहत होती.
मी पुन्हा विचारलं, यावेळी थोड्या मोठ्या आवाजात. तिकीट सांगा. तिनं तिच्याकडच्या पिशवीतून पैसे काढले. नाणी नव्हती, नोटा होत्या. त्या माझ्या हातात दिल्या, पण एक शब्दही बोलली नाही. मी क्षणभर गोंधळलो. साधारणपणे कोणीही थांबा सांगतो, रात्रीसुद्धा. पण ही बाई शांत होती, फार शांत. कुठे उतरायचंय? मी पुन्हा विचारलं. तिने काहीच उत्तर दिलं नाही. शंकरने आरशातून माझ्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेत प्रश्न होता आणि तो त्याने विचारला, कोणी चढलं का? मी त्याच्याकडे पाहिलं, मग मागे वळून पुन्हा त्या सीटवर. ती बाई तिथेच बसली होती, शांत, हालचाल न करता. हो, एक बाई चढल्या, मी हळू आवाजात म्हटलं. शंकर थोडा थांबला, मग त्याने पुन्हा आरशात पाहिलं. मला कोणी दिसत नाही, तो म्हणाला. त्यावर मी हसलो. अरे असं कसं, मधल्या सीटवर बसलीय बाई. तो काही बोलला नाही. बस पुढे निघाली. त्यावेळी मला इतके काही वाटले नाही, कारण ड्रायव्हर सीटच्या अगदी मागच्या बाजूला ती बाई बसली होती आणि आरशाच्या अँगलमुळे त्याला दिसणं शक्य नव्हतं. मी तिकीट काढलं. कोणता थांबा हा प्रश्न होता. शेवटी मी अंदाजाने दिलेल्या पैशाप्रमाणे जिथपर्यंत होईल तिथपर्यंतच तिकीट काढलं आणि तिच्या हातात दिलं. तिने ते घेतलं, पण पाहिलंही नाही. तिची नजर खिडकीबाहेरच होती. बस पुढे जात राहिली. मध्ये मध्ये थांबे येत होते. लोक चढत होती, उतरत होती, पण ती बाई तशीच बसून होती. कुठल्याही थांब्यावर उतरण्याची हालचाल नाही. मी परत तिच्याकडे गेलो. इथं उतरायचं आहे का? मी विचारलं. तिने हळूच नकारार्थी मान हलवली आणि काहीच बोलली नाही. त्या रात्री शेवटच्या थांब्यापर्यंत ती बसमध्येच होती. शेवटी सगळे प्रवासी उतरले. बस रिकामी झाली. फक्त मी, शंकर आणि ती. मॅडम, हा शेवटचा थांबा आहे, तुम्हाला उतरावं लागेल, मी म्हटलं. ती काहीच बोलली नाही. मी शंकरकडे पाहिलं आणि म्हणालो, इथेच थांबव रे बस. बस थांबली. मी दार उघडलं. मॅडम उतरा, हा शेवटचा थांबा आहे. ती उठली, सावकाश दाराकडे आली, माझ्या अगदी जवळून गेली. त्या क्षणी मला खूप विचित्र जाणवलं, जणू ती तिथं असून नसल्यासारखी. ती उतरली, बसच्या बाहेर पाऊल ठेवलं आणि पुढच्या क्षणी अंधारात मिसळून गेली.
मी शंकरकडे वळलो आणि म्हणालो, पाहिलंस ना? तो माझ्याकडे गोंधळलेल्या नजरेने पाहत होता. कोणी उतरलं का? तो म्हणाला. तेव्हा मात्र पहिल्यांदा माझ्या मनात भीती जाणवली, कारण त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव मला बरेच काही सांगून गेले. बहुतेक त्याला खरंच ती बाई दिसली नव्हती. पुढच्या दिवशीही तीच बस, तीच फेरी. मी स्वतःला समजावलं की कालचा अनुभव थकव्यामुळे असेल, आपल्याला वाटतं तसं काही नाही आणि बहुतेक शंकरचं लक्ष नसावं. पण मन कुठेतरी सावध होतं. तो थांबा आला, दार उघडलं. ती बाई पुन्हा उभी होती. ती शांतता, तेच कपडे, तोच चेहरा, पण अस्पष्ट. ती बसमध्ये चढली, त्या सीटवर जाऊन बसली. पैसे दिले, तिकीट काढलं, पुन्हा शांतता. शेवटच्या थांब्यावर उतरली. पुढच्या दिवशी बस डेपोमधून निघण्याआधी मी शंकरला थांबवलं आणि विचारलं, त्या थांब्याजवळ ती बाई चढली होती, ती तुला खरंच दिसली नाही का? त्यावर तो म्हणाला, नाही, मला कोणीच दिसलं नाही. मी का खोटं बोलू? हा प्रकार तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी दररोज घडू लागला. ती नेहमी त्याच थांब्यावर चढायची, नेहमी त्याच सीटवर बसायची, नेहमी शांत आणि नेहमी फक्त मला दिसायची. मी इतर कंडक्टर होते त्यांनाही विचारलं. कोणी हसून उडवून लावलं, कोणी विषय बदलला. पण माझी झोप उडाली होती. डोळे मिटले की तिचा चेहरा दिसायचा. नाही, चेहरा नाही, फक्त अस्पष्ट सावली. एके रात्री बस चालू असताना तिने पहिल्यांदा तोंड उघडलं. आज उशीर झाला, ती म्हणाली. मी एकदम दचकलो. काय? काय म्हणालात? आज शेवटचं. तिच्या बोलण्याचा अर्थ मला कळाला नाही. मी काहीच बोललो नाही. पण बस अचानक थांबली. लाईट बंद झाले. इंजिनचा आवाजही बंद झाला. मी झटकन शंकरकडे पाहिलं, पण तो सीटवर नव्हताच. बस अचानक थांबल्यावर पहिल्यांदा मला वाटलं ही नेहमीसारखी ब्रेकडाऊन झाली असेल. ST बस आहे, कधी काय बिघडेल सांगता येत नाही. पण लगेच जाणवलं, हे ब्रेकडाऊन नाही, इंजिन बंद झालं होतं. पण त्याआधी कोणताही आवाज झाला नव्हता. ना धूर ना खडखड. जणू कोणीतरी मुद्दाम बंद केलं होतं. लाईट गेले होते. पूर्ण अंधार नव्हता, पण बसच्या आत एक विचित्र अर्धवट प्रकाश होता. खिडकीबाहेर पाहिलं तर काहीच दिसत नव्हतं. रस्ता, झाडं, सगळं जणू नाहीसं झालं होतं. फक्त काळोख. मी शंकरकडे पाहिलं. त्याची सीट अजूनही रिकामी होती. ड्रायव्हर सीट रिकामी. त्या क्षणी माझ्या अंगावर काटा आला. शंकर असा कुठेही न सांगता उठून जाणारा नव्हता, विशेषतः रात्री या रस्त्यावर.
शंकर! मी हळू आवाजात हाक मारली. कोणतंच उत्तर नाही. माझ्या मागे असलेल्या बाईकडे पाहायची माझी हिंमतच झाली नाही. मला माहीत होतं ती तिथेच आहे, कारण तिची उपस्थिती मला जाणवत होती. मी साचपडत दाराकडे गेलो. दार उघडण्याचा प्रयत्न केला. उघडलं, बाहेर पाऊल टाकलं आणि लगेच जाणवलं, इथे रस्ता नाही, जमिनीसारखं काहीच नाही. मी लगेच मागे आलो. बस रस्त्यावर नव्हती, ती कुठेतरी थांबलेली होती, पण कुठे हे सांगता येत नव्हतं. आजूबाजूला काही संदर्भ नव्हते, ना दिवे, ना झाड, ना आवाज. फक्त ती बस आणि मी. तेवढ्यात मागून तिचा आवाज आला, तू उतरू नकोस. मी हळूच मागे वळलो. ती बाई मधल्या सीटवरच बसली होती. आता मात्र तिचा चेहरा जरा स्पष्ट दिसत होता, तरीही ओळखीचा नाही. डोळे खोल गेलेले, पण राग नाही, दुःखही नाही, फक्त थकवा. शंकर कुठे आहे? मी विचारलं. ती काही क्षण गप्प राहिली आणि मग म्हणाली, तो उतरला. कधी उतरला? ज्यावेळी त्याची फेरी संपली. फेरी संपली म्हणजे काय? मला काहीच कळत नव्हतं. ती खिडकीबाहेर पाहू लागली. ज्यावेळी परत जाण्याचा रस्ता राहत नाही तेव्हा. हे शब्द माझ्या डोक्यावरून गेले. मी काही बोलण्याआधीच बस हलली. हलक्या धक्क्याने लाईट लागले, इंजिन सुरू झालं. मी ड्रायव्हर सीटकडे पाहिलं तर शंकर होता. जणू काही घडलंच नाही. तो आरशातून माझ्याकडे पाहत होता. काय झालं? तो म्हणाला. मी काही क्षण काहीच बोललो नाही. आता तू कुठे गेला होतास? मी विचारलं. तो भुवया उंचावून म्हणाला, बस सोडून कुठे जाणार मी? इथेच होतो. मी मागे वळून पाहिलं. ती बाई अजूनही बसमध्ये होती, पण आता ती जरा पुढे बसली होती, ड्रायव्हर सीटच्या मागच्या रांगेत. मी बसलो. मनात गोंधळ होता. मी स्वतःला समजावत होतो की हे सगळं थकव्यामुळे, भीतीमुळे डोक्यात तयार झालंय. पण एक गोष्ट बदलली होती. आता मी त्या बाईशी बोलू शकत होतो. ती उत्तरं देत होती. पुढच्या थांब्यावर बस थांबली. काही प्रवासी चढले. कोणीही त्या बाईकडे लक्ष दिलं नाही, जणू ती अस्तित्वातच नाही. मी एका प्रवाशाला विचारलं, पुढे त्या मधल्या सीटवर कोणीतरी बसलेलं दिसतंय का? तो माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत म्हणाला, कोणी नाहीये तिथे. माझ्या हातातून तिकीट मशीन पडता पडता राहिलं.
त्या रात्री बस डेपोला परत आली तेव्हा मी लगेच जुन्या कंडक्टरकडे गेलो, ज्यांनी 30 ते 40 वर्ष या रस्त्यांवर काढली होती. ते चहा पीत बसलेले. चहाचा एक घोट घेत म्हणाले, तू अजून नवीन आहेस. अहो, नवीन नाही, 16 वर्षांचा अनुभव आहे मला. तरीसुद्धा हा रस्ता रात्रीचा पूर्वी वेगळा होता. आजपासून साधारण 20 वर्षांपूर्वी शेवटच्या फेरीची एक बस परत आलीच नाही. अपघात नव्हता, कागदावर तरी नाही. पण सकाळी बस सापडली रिकामी. ड्रायव्हर नाही, कंडक्टर नाही, प्रवासी नाही. मग काय झालं? मी विचारलं. काहीच नाही. केस बंद, रस्ता बदलला, पण शेवटची फेरी अजूनही तशीच आहे. माझ्या अंगावर काटा आला. त्या बसमध्ये एक बाई असायची का? मी विचारलं. तसे ते थांबले आणि मग म्हणाले, फक्त एकच प्रवासी होता, एक बाई, जिला घरी पोहोचायचं होतं. ती मेली का? ती घरी पोहोचलीच नाही. त्यांच्या बोलण्याचा अर्थ मला कळला नाही. त्या रात्री घरी आलो, पण झोप लागली नाही. डोळे मिटले की बस, अंधार आणि ती शांत बसलेली बाई दिसायची. तिचे शब्द, तू उतरू नकोस, पुन्हा पुन्हा कानात घुमायचे. पुढच्या रात्री शेवटची फेरी होती. मी नकार देऊ शकलो असतो, आजारी असल्याचं सांगू शकलो असतो, पण काहीतरी होतं जे मला त्या बसकडे ओढत होतं. जणू ही फेरी टाळणं शक्यच नव्हतं. बस निघाली. तोच थांबा, तीच बाई. ती बसमध्ये चढली. यावेळी तिनं स्वतःहून बोलायला सुरुवात केली. तुला माहिती आहे का शेवटची फेरी म्हणजे काय ते? मी काही बोललो नाही. ती फेरी असते जिथून परत जाता येत नाही. सगळे उतरतात, फक्त जे अपूर्ण असतात तेच राहतात. मी श्वास घेतला. माझं काय अपूर्ण आहे? तिने माझ्याकडे पाहिलं. पहिल्यांदाच तिच्या नजरेत काहीतरी जाणवलं. ओळख. तू अजून ठरवलेलं नाहीस, पण आज निर्णय घ्यायचा आहे तुला.
बस पुढे जात होती. रस्ता ओळखीचा होता, पण तरीही वेगळा. थांबे येत होते, पण नावाचे नव्हते. फलक रिकामे होते. आणि मग ती म्हणाली, आज शेवटचं तिकीट. मी तिकीट मशीनकडे पाहिलं. कागद संपलेला होता. तिकीट मशीनकडे पाहताना मला पहिल्यांदाच खरी भीती वाटली. मशीन बंद नव्हतं, पण त्यातून काहीच बाहेर येत नव्हतं. हात आपोआप पुन्हा एकदा लिव्हरकडे गेला, पण क्लिकचा आवाजही झाला नाही. बस चालूच होती. इंजिनचा गडगडाट होता, पण माझ्या हातातलं मशीन जणू मृत झालं होतं. तिकीटं संपली आहेत, मी हळू आवाजात म्हणालो. ती बाई हसली नाही. तिच्या चेहऱ्यावर कुठलाही भाव नव्हता, जणू तिला हे आधीपासूनच माहीत होतं. या शेवटच्या फेरीत तिकीट लागत नाही. इथे फक्त निर्णय घेऊन उतरायचं असतं. बसच्या खिडकीबाहेर पाहिलं. रस्ता दिसत होता, पण ओळखीचा नव्हता. झाडं होती, पण त्यांना सावल्या नव्हत्या. थांबे होते, पण फलक रिकामे. जणू नावं पुसली गेली होती. प्रत्येक थांबा सारखाच वाटत होता, निस्तेज आणि काळाच्या ओघात हरवलेला. शंकर गाडी चालवत होता. त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही ताण नव्हता. जणू ही त्याची नेहमीचीच ड्युटी होती. मी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण शब्द बाहेरच आले नाहीत. काही वेळाने त्यानेच विचारले, आज शांत आहेस? मी फक्त मान हलवली. ती बाई पुढच्या सीटवर सरकली. आता ती माझ्या जवळ होती. तिच्या उपस्थितीने हवा अजूनच जड झाली होती. तरीही मला तिच्याबद्दल राग किंवा घृणा वाटत नव्हती. उलट एक विचित्र आपुलकी जाणवत होती. जणू ती शत्रू नाही, तर एखादी वाट दाखवणारी आहे. मी एक प्रवासी आहे, पण चुकीच्या वेळी चढले होते. त्या रात्री अपघात झाला नाही, पण रस्ता संपला. रस्ता संपला म्हणजे काय? काही रस्ते ठराविक वेळेनंतर संपतात. जे त्यावर असतात ते कायमचे अडकतात. बस अचानक थांबली. हा थांबा वेगळा होता. इथे फलक होता, झाड होतं, पण अंधार नव्हता. हलकासा उजेड जाणवत होता, जणू पहाटेचा. मला हा थांबा ओळखीचा वाटला.
हा माझा थांबा आहे, मी नकळत म्हणालो. ती बाई माझ्याकडे पाहत होती. हो, तुझाच आहे. शंकरने ब्रेक दाबला, दार उघडलं. त्या दाराच्या बाहेर पाहिल्यावर माझं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. तिथे माझंच घर दिसत होतं. रस्ता, झाड, गेट सगळं तसंच, पण तरीही वेगळं, जणू आठवणींचं चित्र. मी इथे उतरू? मी विचारलं. तू उतरू शकतोस, पण मग मी. ती वाक्य पूर्ण करू शकली नाही, किंवा कदाचित करायचं नव्हतं. मी काही पावलं पुढे टाकली, दारात उभा राहिलो. बाहेरचा उजेड अंगावर पडला. आत बसची सावली माझ्या मागे पडली. मी मागे वळून पाहिलं. ती हळूच उभी राहिली. माझा थांबा अजून आला नाही, पण तो तेव्हाच येईल जेव्हा कोणी दुसरा माझी जागा घेईल. माझ्या छातीत जोरात धडधड झाली. म्हणजे म्हणजे काय म्हणायचं तुला? म्हणजे कोणाला तरी या फेरीत राहावं लागेल, तेव्हाच माझी सुटका होईल. पण तू निर्णय घेतलास आणि यातून सुटतोयस. मी शंकरकडे पाहिलं. त्याचा चेहरा थकलेला दिसत होता, फार जुना, जणू वर्षानुवर्ष तो तिथेच आहे. हा इथे कसा? मी विचारलं. तो एकदाही उतरला नव्हता, ती म्हणाली. शेवटची फेरी म्हणजे वेळेची फेरी. जो निर्णय घेऊन उतरतो तो यातून सुटतो. जो थांबतो तो पुढच्याला संधी देईपर्यंत इथेच अडकतो. मी बाहेर पाहिलं. माझं घर, माझं आयुष्य, अजून अपूर्ण असलेल्या अनेक गोष्टी. दार बंद झालं. बस पुढे निघाली. मी मात्र तिथेच उभा राहिलो. काही क्षणांतच बस धुसर झाली आणि मग नाहीशी, जणू ती कधीच तिथे नव्हती. आज अनेक वर्ष उलटली. मी अजूनही एसटीमध्येच आहे. त्या शेवटच्या फेरीनंतर शंकर मला कधीच दिसला नाही. मीही कधी चौकशी करायला गेलो नाही. कदाचित तोही त्या फेऱ्यात अडकला होता, कायमचा.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.